जे लोक चांगले वागतात, जे लोक चांगले आहेत, जे लोक दुसऱ्याचं चांगलं करण्याचा प्रयत्न करतात, दुर्दैव बघा त्याच लोकांची बर्बादी का होते, त्याच लोकांना त्रास का सहन करावा लागतो, त्याच लोकांचं वाटोळं नुकसान का होतं. एक अत्यंत चांगले शिक्षक, एक अत्यंत चांगले प्रशिक्षक, एक अत्यंत चांगला माणूस, पण त्याच माणसाच्या बाबतीमध्ये घडलेली आजची ही दुर्दैवी घटना आहे. नवी मुंबई, ठाणे या भागामधलं बदलापूर शहर आहे आणि त्या ठिकाणी walival नावाचं गाव आहे. आता या भागामध्ये एक शिक्षक कुटुंब राहत आहे. कुटुंबामध्ये विजय म्हात्रे यांचं वय साधारण पस्तीसच्या आसपासचं आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांची दोन मुलं आहेत आणि वडील किंवा इतर त्यांच्या घरातले सदस्य आहेत. तर अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे आणि त्या परिवारात अजून दोन मुलं होती. म्हणजे काही वर्षापूर्वी विजय म्हात्रे यांच्या भावाचं निधन झालेलं होतं आणि त्यानंतर दुर्दैवाचा फेरा बघा, त्यानंतर काही काळाने त्यांच्या भावाच्या पत्नीचं सुद्धा निधन झालं होतं आणि त्यांची दोन मुलं जी आहेत ती मुलं अनाथ झाली होती. तर ती दोन मुलं आईविना पोरकी झालेली मुलं यांनासुद्धा विजय यांनी जवळ केलेलं होतं आणि त्यांचंसुद्धा ते पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं होतं. आणि आता त्यांची दोन मुलं, भावांची मुलं, अशा पद्धतीनं हा सगळा परिवार त्यांचा अत्यंत आनंदाने सुरू होतं. यांचं कामही चांगल्या पद्धतीनं चाललेलं होतं. आता हे पेशानं शिक्षक होते आणि बदलापूर या ठिकाणची खाजगी शाळा आहे, त्या ठिकाणी शाळेमध्ये क्रीडा प्रशिक्षक म्हणून ते काम करत होते आणि अनेक वर्षापासून त्या ठिकाणी अनेक काळापासून ते कार्यरत आहेत. कराटे आणि स्केटिंगमध्ये त्यांचं स्वतःचं प्रावीण्य त्यांनी मिळवलेलं आहे आणि स्पोर्टमध्ये ते अव्वल आहेत. अंबरनाथ आणि बदलापूर या भागामधले त्वाय तायक्वांदो किंवा स्केटिंग या खेळामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि म्हात्रे सर म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्याच परिसरामध्ये अनेक खेळाडू यांच्यामुळे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती पोहोचलेले होते. तर अशा पद्धतीचे ते एक प्रशिक्षक होते. त्याचबरोबर ती ते एक शेतकरी होते आणि शेतीबरोबर आणि मातीबरोबर ती त्यांची नाळ जुळलेली होती. विजय म्हात्रे यांना शेती आणि पशु यांच्याबद्दल प्रचंड आवड होती आणि बैलांच्या शर्यतीबद्दलची प्रचंड ओढ होती आणि त्यामुळे साधारणपणे एक, एक तीन चार वर्षापूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीत धावणारा एक बैलसुद्धा खरेदी केलेला होता आणि बैलाला सांभाळायला सुरुवात केली होती. त्यांचा अगदी त्या बैलाचा लहान मुलाप्रमाणे ते सांभाळ करत होते आणि त्याला चारा, वैरण वगैरे वगैरे सगळं त्याला देत होते आणि त्याची जी काही सेवा शुश्रूषा असेल ती सगळी ते करत होते. सगळं त्याचं जे आहे ते शिक्षक विजय म्हात्रेच बघत होते. आता तो बैल शर्यतीचा होता, त्यामुळे त्याला चांगल्या पद्धतीनं चारा किंवा महागडा चारा वगैरे लागायचं, पण अत्यंत उत्साहाने, अत्यंत आनंदाने विजय हे त्यांची त्याची त्या बैलाची काळजी घेत होते आणि त्या बैलाचा जो सराव आहे, त्याचा चालण्याचा, त्याचा पळण्याचा, याचाही रोज सराव ते घेत होते. आणि अशा पद्धतीनं यांची एक दिनचर्या ठरलेली होती. दिवसभर ते नोकरी करायचे, त्यानंतर संध्याकाळी मग त्या बैलाची काळजी घ्यायचे, त्याला त्याला प्रशिक्षण वगैरे द्यायचे. पण यांच्याच बाबतीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली. तर सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसचा दिवस नेहमीप्रमाणे सकाळी vijay mhatre जे आहेत ते त्यांच्या का त्यांच्या कामावरती गेलेले होते आणि काम उरकून मग ते संध्याकाळी आले. घरी आल्यावरती मग त्यांनी त्यांचा बैल जो आहे त्याला सरावासाठी बाहेर काढलं आणि संध्याकाळी पाचच्या सुमारास ते बैलाला घेऊन सराव करण्यासाठी बाहेर पडलेत आणि ते वालिवली गाव जे आहे तर त्या भाग गावाच्या बाहेर उल्हास नदी आहे, त्या नदीकिनारी त्याला घेऊन गेले. आता रोज ते नेहमीप्रमाणे जात होते आणि सराव करत होते, पण आज मात्र अचानकपणे बैलाची जी दोरी आहे त्या दोरीमध्ये म्हात्रे यांचा पाय अडकला आणि ते जमिनीवरती खाली कोसळले आणि अशातच त्यांचा बैल जो आहे तो सुद्धा पिसाळला, आक्रमक झाला आणि मुलासारखं त्या म मुलावर ज्या ज्या बैलावरती माया केली होती, प्रेम केली होतं, पण त्या बैलाला मात्र दयामाया आली नाही आणि त्या बैलानं त्यांच्यावरतीच हल्ला करायला सुरुवात केली आणि गुरुजी सर जे आहेत ते खाली कोसळले होते, त्यामुळे स्वतःचा बचाव करू शकले नाहीत आणि ते मदतीसाठी आरडाओरडा करत होते. परंतु आज काही लोकांनी त्यांचा आवाज ऐकला, तिथं जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी तो बैल इतका पिसाळलेला होता की बाग आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी त्या बैलावरती काबू करू शकले नाहीत आणि सर जे आहेत त्यांनासुद्धा वाचवू शकले नाहीत आणि तो आक्रमक बैल जो आहे तो त्यांच्यावरती हल्ला करतच होता. या हल्ल्यामध्ये ते प्रचंड जखमी झाले, प्रचंड गदारोळ त्या ठिकाणी माजलेला होता आणि त्यानंतर काही वेळानं त्या त्या ठिकाणी विजय यांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर मग बैलसुद्धा एका बाजूला शांत पडला होता. आता विशेष म्हणजे मालकाच्या या मालकावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यानंतर म्हणजे मालकाचाही मृत्यू झाला आणि काही वेळातच बैल हा बेशुद्ध पडला किंवा मूर्छित पडला आणि त्याचासुद्धा मृत्यू झालेला होता. आता इकडं vijay mhatre म्हणजे अंधार पडला होता आणि त्या अंधारामध्ये ते अजून घरी आले नाहीत आणि म्हणून त्यांच्या घरचे काळजीमध्ये होते आणि मग त्यांनी त्यांचा शोध घेतला आणि त्यानंतर हे सगळं समोर आलेलं होतं. आता घटनेची माहिती अगोदर स्थानिकांनी, कुटुंबियांना पण कळलेली होती. त्यानंतर बदलापूर पोलीस जे आहेत त्यांनाही ही माहिती मिळाली आणि तोपर्यंत या दोघांचाही मृत्यू झालेला होता आणि घरच्यांनी तातडीनं मग त्यांना दवाखान्यात भरती केलं होतं, पण भरतीपूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. तर अशा पद्धतीनं अचानकपणे असं काय घडलं होतं की त्यामुळे बैल पिसाळला आणि त्यानं त्याच्याच मालकाला मारून टाकलेलं होतं. आता या बाबतीत जेव्हा तपास समोर आला त्यावेळेस मग बैलाचाही मृत्यू झाला होता, त्यामुळे प्रकरण संशयास्पद होतं आणि यावेळेस मग पोलिसांनी बॉडी जी आहे त्या ताब्यात घेतलेल्या होत्या आणि अनेक त्यांच्या शरीरावरती व्रण होते, जखमांचे निशाणं होते आणि बैलसुद्धा लाडका बैल त्यांचा बाजूला मृतावस्थेत पडलेला होता. तर या सगळ्यामध्ये बदलापूर पश्चिम या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये आक अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे आणि हा बैल पिसाळला, त्यामुळे तो आक्रमक झाला आणि त्यानंतर त्यानं मालकावरती हल्ला केला असावा असा प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे. आता याच्यामध्ये अशी पण माहिती समोर आली की काही काळापूर्वीच या म बैलाला कुत्र्यानं चावलेलं होतं, चावा घेतलेला होता आणि त्यामुळे बैलाला रेबीजची लागण झालेली होती आणि त्यामुळे मग बैल पिसाळला आणि मग हे सगळं दुर्घटना किंवा ही दुर्दैवी घटना जी आहे ती घडलेली होती. पण या सगळ्या घटनेमुळे त्या परिवाराची किती मोठी हानी झाली होती. स्वतःच्या आणि भावाच्या मुलांना सांभाळणारा एक पालक हे जग सोडून गेलेला होता, एक परिवार उद्ध्वस्त झाला होता आणि ज्या विद्यार्थ्यांना हे घडवत होते त्या विद्यार्थ्यांनासुद्धा केवढा मोठा हा धक्का आहे. पण नेहमी मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो, जो जो की सुरुवातीलाच बोललो होतो की जो माणूस अत्यंत चांगला आहे त्याच माणसाच्या बाबतीमध्ये दुर्दैवी घटना का घडतात. आता या सगळ्या प्रकरणामधून आता जी माहिती समोर आली ती मी तुमच्यासमोर मांडली. कदाचित काही वेगळी नवीन माहिती पण आपल्यासमोर येऊ शकते, त्यावेळेस त्याचे अपडेट असतील तर ते आपण पाहूया. पण जे प्राणीप्रिय आहेत त्यांना विनंती आहे की जनावरांची तुम्ही काळजी घेताय, जनावरांवरती प्रेम करताय, ती अत्यंत चांगली बाब आहे, कौतुकास्पद आहे. पण प्राण्यांना काय होतंय, त्यांना काय त्रास होतोय ते स्वतः सांगू शकत नाहीत. त्याच्यामुळे वेळच्या वेळी त्यांना लसी किंवा औषधं ही त्यांना दिली पाहिजेत. आणि जर ही माहिती समोर येते की त्या तो बैल पिसाळला कारण त्याला अगोदर कुत्रा चावलेला होता, तर कदाचित अनेक वेळा असं होतं, म्हणजे आता ह्या बाबतीत झालं असेल नसेल तर तो तपासाचा भाग आहे. पण अनेक वेळा असं होतं की समोरची व्यक्ती ही अत्यंत चांगली धष्टपुष्ट आहे, म्हणजे समोरचा प्राणी जो आहे तो अत्यंत धष्टपुष्ट आहे ही आहे आणि त्याच्यामुळे मग काही गोष्टी पाहाय पाहिल्यानंतर समजून येत नाहीत आणि त्याच्यामुळे कदाचित त्याला आत आतून काही झालेलं आहे किंवा रेबीज झाला आहे किंवा काही गोष्टी घडलेल्या आहेत तर त्याही समोर आल्या नसतील कदाचित. पण आता जे काय आहे ते नंतर समोर येईलच. पण एक अत्यंत चांगले अशा पद्धतीचे शिक्षक हे जग सोडून गेले, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आज आपण बघितली. आता तुम्ही जर या परिसरातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही माहिती असेल, नवीन वेगळी माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.